Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील वनकुटे येथील जलजीवन मिशन पाणी योजनेचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय. पाणी योजनेच्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संतोष केदारी यांनी निवेदनाद्वारे जिल्हा परिषदेसह पंचायत समितीकडे केली आहे. पारनेर पंचायत समितीचे उपअभियंता यांच्यासमोर या कामाचा पंचनामा ग्रामस्थांनी दोन दिवसांपूर्वी केला आहे. ठेकेदार गावामधील असल्यानं ग्रामस्थांवरती तो दहशत निर्माण करतोय, असा आरोप करण्यात आलाय. नरसिंह कन्स्ट्रक्शन कंपनीचे नरेंद्र पोळ ठेकेदाराला जलजीवन मिशन पाणी योजनेचं काम दिलंय. पाणी योजनेचे अनेक पाईप उघड्यावरती टाकण्यात आले आहेत. वनकुटे गावाच्या जलजीवन मिशन पाणी योजनेसाठी जवळपास चार कोटी सत्तावन्न लाख रुपयांचा निधी दिला आहे. अनेक कामं अपूर्ण असताना ठेकेदाराला बिले अदा करण्यात आली आहेत. पाणी योजनेचं काम मोठ्या प्रमाणावरती निकृष्ट झालंय. याची वेळोवेळी चौकशी करण्याचे लेखी आणि तोंडी मागणी करून देखील अधिकारी ठेकेदाराला पाठीशी घालतायत, असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. अनेक पाईप एक आणि दीड फुटावरती गाडलेले आहेत. हे काम करताना वनविभागाच्या हद्दीमधनं खोदाई करून पाईप टाकण्यात आलेत. याची देखील चौकशी करण्यात यावी, अशी मागणी संतोष केदारे यांनी केली आहे.
नमस्कार, संतोष बबन केदारी, मौजे वनकुटे येथील रहिवासी असून पारनेर तालुका, अहमदनगर जिल्हा. आमच्या इथे जलजीवन मिशन अंतर्गत जवळजवळ पाच कोटी रुपयांचं काम चालू करण्यात आलेलं आहे. तर ठेकेदार आणि ठेकेदाराला सपोर्ट करणारे शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच गावातीलही काही कर्मचारी आणि राजकारणी लोक यांच्यामुळं येथील काम अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे आणि ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असताना देखील तक्रारी देऊनही त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई अद्याप झालेली नाही. ह्या कारवाया का होत नाहीत? या पाठीमागे एकच हेतुगुच असलं पाहिजे की यांचे पैशाचे व्यवहार अतोनात झालेले असणार आहेत आणि यांना कमिशन टक्केवारी मिळत असल्यामुळे कारवाई होत नाही. अशा ठेकेदाराला कायम वारंवार कामांमध्ये चुका असताना देखील याच्या चुका झाकण्याचं काम हे प्रशासन करत आहे. तरी प्रशासनाने यापुढे असं न करता या पाच हजार लोकवस्तीच्या गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि दुष्काळग्रस्त भागामध्ये हे वनकुटा गाव असल्या कारणाने जर आज या पाईपलाईनचं काम व्यवस्थित झालं नाही तर पुढील भविष्य काळामध्ये या लोकांना हजारो अडचणींना, पिण्याच्या पाण्याच्या अडचणींना सामोरे जावं लागणार आहे आणि शासनाच्या नियमानुसार या गाव टँकरमुक्त होणार आहे, म्हणजे टँकरची मागणीही करता येणार नाही. त्यासाठी हे जे अधिकारी आहेत हे ज्या ठेकेदाराला पाठीशी घालतात यांची सुद्धा तेवढ्याच कशबीने चौकशी झाली पाहिजे आणि चौकशीच नव्हे तर यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे अशी मी मागणी करतो. तर आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर या ठेकेदाराला यापुढे शासकीय काम मिळू नये म्हणून याला काळ्या यादीत टाकण्याची मी या प्रशासनाला आणि या चॅनलला, या चॅनलद्वारे जाणाऱ्या या बातमीला विनंती करत आहे, एवढं बोलतो आणि याची चौकशी व्हावी ही पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करत आहे.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.